तुम्ही कधी असा अनुभव घेतलाय का की तुम्ही खूप चांगलं काहीतरी बोलू इच्छिता पण शब्दच सुचत नाहीत? किंवा ऑफिसमध्ये एखादी कल्पना सांगितली पण कोणी गंभीर घेतलंच नाही? अचानक तुम्हाला एखाद्या कार्यक्रमात कोणीतरी दोन शब्द बोलण्यासाठी सांगितलं पण तुम्हाला ते मोकळेपणाने मांडता आलं नाही, तर मग हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठीच आहे. नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत प्रभावी संवाद कौशल्यात पारंगत होण्याची 7 सूत्र. मित्र हो, बोलणं म्हणजे एक कला आहे. अनेक जण उच्च शिक्षित असतात, पण उच्च शिक्षित किंवा ज्ञानी व्यक्तींनासुद्धा म्हणावं तसं बोलायला जमत नाही. त्यासाठी काही प्रभावी संवाद कौशल्य असणं आवश्यक आहेत. नातेसंबंध, करिअर आणि आत्मविश्वास सगळं बदलू शकतं जर संवाद योग्य असेल तर. मित्र हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी तुम्हाला मिळणार आहेत 3 खास मराठी अफर्मेशन्स जे रोज वापरले तर तुमच्या बोलण्यात चमत्कार घडेल. सर्वप्रथम आपण बघणार आहोत संवाद म्हणजे नेमकं काय. प्रभावी संवाद म्हणजे केवळ बोलणं नव्हे. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, Effective communication is not just talking, it's a connecting. या ठिकाणी मी एक उदाहरण तुम्हाला देऊ इच्छितो. समजा तुम्ही मित्राला विचारता, चल उद्या सकाळी चालायला जाऊ, म्हणजेच वॉकिंग करायला जाऊ, पण तो काहीच उत्तर देत नाही. तुम्ही समजता की त्याला नाही म्हणायचं आहे, पण खरं तर त्याने ऐकलंच नाही. यावरून एक गोष्ट लक्षात येते, संवाद म्हणजे बोलणं प्लस ऐकणं प्लस समजून घेणं प्लस भावनांचा आदानप्रदान करणं. दुसरा भाग या ठिकाणी बघणार आहोत, प्रभावी संवादाचे 7 महत्त्वाचे घटक. त्याच्यामधला पहिला जो घटक आहे, ऐकण्याची कला. ही सुद्धा एक महत्त्वपूर्ण कला आहे. जेवढं शांत पद्धतीने एकाग्र चित्ताने तुम्ही ऐकू शकता तेवढंच तुम्ही उत्तमरित्या बोलू शकता. त्यामुळं ऐकण्याची कलासुद्धा महत्त्वाची आहे. लोक ऐकण्यासाठी नाही, उत्तर देण्यासाठी ऐकतात. ऐकलं तरच उत्तर योग्य येतं. ऐकत असताना डोळ्यात डोळे, फोन बाजूला ठेवणे, मध्ये मध्ये त्याच्या सांगण्याला प्रतिसाद देणे, हो बरोबर आहे असं संवाद करणे किंवा संवाद जिवंत ठेवणे आपण करणं आवश्यक आहे. यानंतर तिसरा पॉईंट जो आहे, स्पष्टता आणि सोपेपणा. तुमच्या बोलण्यामध्ये स्पष्टता असणं आवश्यक आहे. मुद्देसूद बोलायला पाहिजे. तांत्रिक भाषा टाळा. भाषा अशी वापरा जे समोरच्याला सहजपणे कळेल, त्यामुळं त्या व्यक्तीच्या मनापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. उदाहरणासाठी, आम्ही प्रोजेक्टच्या माइलस्टोनचा अलाइन करत आहोत असे एक वाक्य आहे. यालाच तुम्ही सोप्या पद्धतीने सांगू शकता, आम्ही पुढच्या आठवड्यात टास्क पूर्ण करू. नेक्स्ट पॉईंट येतो मित्रांनो, देहबोली.
70%पेक्षा जास्त संवाद हा शब्दापेक्षा देहबोलीतून होतो. डोळ्यात डोळे, स्मित हास्य, मोकळं उभं राहणं, हाताच्या हालचाली, शांत आणि समजूतदारपणा. पुढील पॉईंट आहे भावनांचे नियंत्रण. संवादात भावना असू शकतात, पण भावनावर संवाद चालणार नाही. राग, अपमान वेळेवर नियंत्रण ठेवणे, शांतपणा हे एक महत्त्वाचं शस्त्र आहे. म्हणून भावनाचे नियंत्रणसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. नेक्स्ट, सहभाग. फक्त बोलू नका, समोरच्यालाही संधी द्या. प्रश्न विचारा, तुमचं काय मत आहे, तुला काय वाटतं, त्याचासुद्धा सहभाग करून घ्या. त्यामुळं संवाद चांगला होऊ शकतो. पुढील मुद्दा आहे टोन आणि आवाजाचा उपयोग. मित्र हो, तुमच्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे. आवाजात जर तुमचा आत्मविश्वास असेल तर तुम्ही तुमचा टोन जे आहे त्या शब्दाच्या अनुसरून बदलू शकता आणि बदललाच पाहिजे. बदलल्यामुळं काय होतं, तुम्हाला जे बोलायचं आहे समोरच्या व्यक्तीला आणि लक्षात येतं. आत्मविश्वास असला पाहिजे, पण त्या शब्दामध्ये अहंकार नको. टोन हळुवारपणे असला पाहिजे, संवाद मैत्रीपूर्ण होतो. नेक्स्ट पॉईंट याच्यामधला आहे उदाहरण व कथा वापरा. लोकांना गोष्टी लक्षात राहतात, मुद्दे नाही. म्हणून एखादी गोष्ट तुम्हाला सांगायची असेल तर गोष्टीच्या रूपात, कथाच्या रूपात त्यांना सांगा, त्यामुळं त्यांच्या लक्षात लवकर राहू शकतं. आणि तुमचा अनुभव त्यांच्यासोबत शेअर करा. म्हणजे एखादी गोष्ट तुमच्या जीवनात घडलेली असेल तर त्या गोष्टीचा अनुभव जर तुम्ही शेअर केला तर ती गोष्ट लवकर लक्षात राहते. इथे एक तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे. एका मुलीला जॉब इंटरव्ह्यूमध्ये विचारलं गेलं, "Tell me about yourself." तिने आपली कथा सांगितली, गावातून शहरात शिक्षणासाठी केलेला संघर्ष आणि आता ती जिथे पोहोचली. इंटरव्ह्यू घेणारे म्हणाले, "We will remember your story," आणि ती निवडली गेली. मित्र, आतापर्यंत जे आपण बघितलं, संवादाचे 7 घटक आपण बघितलो. याच्यानंतर आपल्याला तिसरा मुख्य मुद्दा जो आहे, संवादात टाळाव्यात अशा चुका. पहिली गोष्ट जी आहे, दुसऱ्याचं पूर्ण बोलणं होऊ देणं, म्हणजेच त्याला बोलायला संधी देणं. मी माझं वर भर देणं. आपल्याला काय वाटतं की मीच बोलावं, मीच सांगावं, पण ते चुकीचं असतं, कारण दुसऱ्यालाही संधी देणं आवश्यक आहे. नकारात्मक शब्दाचा वापर थांबवणं, अतितांत्रिक गोंधळलेली भाषा न वापरणं, या सगळ्या गोष्टी टाळलो तर आपला जो संवाद आहे तो चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. पुढील भाग याच्यामध्ये येतो, दररोज सराव कसा करावा. प्रत्येक व्यक्तीला जर तुम्हाला काहीतरी विशिष्ट असं व्यक्तिमत्व निर्माण करावं असं वाटत असेल तर सराव खूप महत्त्वाचा आहे. तर त्यासाठी एक साधी पद्धत तुम्ही वापरू शकता, मिरर प्रॅक्टिस. आरशासमोर रोज 2 मिनिटं बोलणं, म्हणजेच तुम्ही स्वतः आरशासमोर थांबून रोज 2 मिनिटाचा प्रॅक्टिस, 2 मिनिटाचा सराव केल्याने तुम्हाला एक तुमच्यामध्येच आत्मविश्वास निर्माण होऊ शकतो. दुसरी एक गोष्ट आपण या ठिकाणी करू शकतो, व्हॉइस रेकॉर्डिंग. मित्र, आपलं बोलणं रेकॉर्ड करून स्वतः ऐका, म्हणजेच तुम्ही काय बोलता कुठे चुकता किंवा कुठं दुरुस्ती करता येते ह्या गोष्टी कळतील. त्याच्यामुळं व्हॉइस रेकॉर्डिंग हे सुद्धा तुम्हाला एक मदत करणारं साधन आहे. यानंतर फीडबॅक घ्या. तुमच्या मित्राकडून, तुमच्या सहकार्याकडून, तुमच्या घरी असलेल्या आप्त लोकांकडून फीडबॅक घ्या. मी कसा बोलतो, मी कसा बोललो, मी कसा बोललं पाहिजे याबद्दल त्यांच्याकडून माहिती घ्या. आणि अशा प्रकारे जर तुम्ही सराव करत गेलात तर एक दिवस तुमचा बोलण्याची जी कला आहे नक्कीच सुधारणार. नेक्स्ट, काही मराठी अफर्मेशन्स तुम्ही रोज म्हणावंच लागेल तुम्हाला. अफर्मेशन्स या शब्दाचा अर्थ काय आहे की सकारात्मक विचार. सकारात्मक विचार जर तुम्ही रोज एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा तुम्ही स्वतःला म्हणालात तर नक्कीच तुमच्यामध्ये फरक दिसून येतो. जे व्हिडिओच्या पहिल्या भागात मी सांगितलं होतं ते तीन वाक्य हे आहेत. पहिलं वाक्य, मी स्पष्ट, आत्मविश्वासाने आणि प्रेमाने बोलतो. दुसरं, माझं बोलणं लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचतं. तिसरं, मी उत्तम श्रोता आहे म्हणून लोक मला समजतात. तर मित्र हो, तुम्ही अशा प्रकारे आपल्या बोलण्याची कला किंवा आपल्या संवादाची कला, तर हे तीन वाक्य म्हणून तुमच्या संवादामध्ये तुम्ही सुधार करू शकता आणि नक्कीच तुमची सुधारणा होईल ही अपेक्षा ठेवतो. तर मंडळी, हे होते संवाद कौशल्यात पारंगत होण्यासाठीचे 7 महत्त्वाचे नियम. तुमच्या मते कोणता गुण सर्वात आधी आत्मसात करायला हवा? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. बोलणं हे कला आहे आणि कला जितकी वापराल तितकी उजळते. जिथे शब्द कमी पडतात तिथे संवाद बंद होतो, पण जिथे संवाद योग्य असतो तिथे नाती फुलतात. पुन्हा भेटूया. धन्यवाद.